Patel, येऊ का? बघा, येऊ काय का बघ. त्याला काही सुद्धा बोललो नाही मी. Babdya, चल येऊ का बाळा? नको का बरं? ए राजा, बबी, काय झालं? येऊ मी? Babdya, बबडी, येऊ का? चल जाऊ का? ए राजा, चल येतो. हा, काय झालं? मी निघालो की असा रुसून बसतो बघा हा पोरगा. याला वाटतं बाबाने कुठं जाऊच नाही. काय करू याचं?
चालतंय कसं?
त्याला वाईट वाटतं, मी निघालो ना की त्याला वाईट वाटतं.
जाऊ दे बाळा, आपल्याला गोण्या कोण आणत? बाबाला जाऊ दे.
Babdya, बब्या, आवाज तेवढं किविलो ना काढतं ना की बस. पी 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 पाणी आहे. बसलेलं मी कुठं जात नाही. अवघड आहे बाबा, काय सांगायचे सारे. मांजरांना पण कळतं आपण निघाल्यावर किती वाजता येणार आहे बाबा, काय होणार आहे. चल ए बबी, जाऊ का? नाही, ते बघाय का. येऊ का बाळा मी? Babdya नाराज होऊन बसतो कसं म्हण, बारीक आवाज काढतो. बबी, संध्याकाळी येतो आम्ही.
उन्हीला बस.
हा, संध्याकाळी येतो ना.
उन्हीला बस बाळा. बसा उन्हीला.
बब्या, संध्याकाळी येतो मी. हा.
हा ना, जागा की.
येऊ का बाबा? येऊ का बेलो? हा, येऊ मी ब्राउनी?
पळत ती पळत.
परत तिला आहे ना मासाचं ते बघ. काय काय? हा हो. Babdya, साफसफाई करायची जरा. ब्राउनी, काय झालं?
तो आता त्याला कशी चाटते बघितलं?
ते अवघड आहे. भांडणं आता बोलता बोलता भांडणं करतात.
त्याला राग येते तिच्या जवळ आली की.
ती खोड्या करते. चल अगं हो ब्राउनी, बाजूला का आता? काय करायचं पोरीचं?
काय वाजलं धुम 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 काय वाजलं?
लाडकी पोरगी माझी, लाडकी पोरगी ही. चल बब्या, चल चाललो मी. हा बाबा, भांडणं करू नको. हा
यो.
बाबू.
फटाके वाजतात.
फटाके Babdya, अरे तिला कुठं तुडवतोय बाब्या? हे राजा, चल चल, हा हा चल, जाऊ जाऊ दे, येतो लवकर. यांना वाईट वाटतं रे जाताना निघालो ना की. शंभू, ए बाळा, चल झोप खाली, खाली झोप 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 झोप. हा. त्याचं त्याचं वेगळं असते, त्याचा नागिन डान्स असतो.
त्याला पोटाला आवडत नाही केलेलं शंभूला.
नाही आवडते, करते ते.
नाही तर पोटाला केलं की असं पकडते.
ते मस्ती कर, त्याला गुदगुदी होती, काय कळेना मला.
मागं बघ, धुप्प धुप्पच भांडणं करते आता.
कुठे बघ आता, आता कसं करायचं? घरातून जाऊ नये म्हणून भांडणं करते आणि घरातून जायच्या अगोदर माझ्यासमोर भांडणं आणते.